भारत निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांसाठी पंच्याण्णव लाख रुपये कमाल खर्चाची मर्यादा निश्चित केली आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी किरण पाटील यांनी ही माहिती दिली. निवडणूक आयोगाकडून मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहे. यानुसार उमेदवार, राजकीय पक्ष यांच्याकडून होणाऱ्या निवडणूक खर्चावर सनियंत्रण परीक्षण करण्याची तयारी करण्यात आली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्याच्या दिनांकापासून विहित नमुन्यात चर्चाशी संबंधित अधिकाऱ्याकडे दैनंदिन खर्च सादर करावा लागणार आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येकी स्थानी निगराणी भरारी चलचित्र निगराणी पथके तैनात करण्यात आली आहेत. ही पथके राजकीय सभा, रॅलीसारख्या कार्यक्रमावर नजर ठेवणार असल्याचे डॉक्टर पाटील यांनी स्पष्ट केले. कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचे प्रशिक्षणही घेण्यात आले आहे. सहा विधानसभा मतदारसंघनिहाय समन्वय अधिकारी यांच्याकडून आढावा घेणार आहेत. निवडणूक खर्चाबाबत प्राप्त होणाऱ्या तक्रारींची पडताळणी करण्यात येणार आहे.